काही वेळेला असा शेतकऱ्यांचा अनुभव पण आपण ऐकलाय की तणनाशक मी मारलं पण मला रिझल्ट मिळाला नाही.
रिझल्ट मिळाला.
तर शेतकरी बंधूंनो, तणनाशक वापरण्याची पद्धत असेल किंवा त्याचा कालावधी असेल किंवा कोणत्या वेळेला कोणतं तणनाशक वापरणं गरजेचं आहे, सिलेक्टिव्ह असेल, नॉन सिलेक्टिव्ह असेल, अशा वेगवेगळ्या म्हणजे पद्धती आहेत जेणेकरून त्या तणनाशकाचा रिझल्ट जो आहे तो अवलंबून असतो.
बरोबर. बरोबर.
ज्या वेळेला कोणतंही तणनाशक कोणत्याही पिकामध्ये तुम्ही त्यावेळेला घेता त्यावेळेला त्याचा एकरी डोस हा खूप महत्वाचा आहे.
महत्वाचा.
तुम्ही एकरी पाण्याचं जे काही प्रमाण आहे ते देखील खूप महत्वाचं आहे. तुम्ही जे योग्य तणनाशक निवड केली आहे का ते महत्वाचं आहे. तुमच्या तणांची जी अवस्था आहे ती देखील तणनाशकाचा प्रभावी रिझल्ट येण्यासाठी कारणीभूत असतो.
असते.
आणि जे काही तुम्ही पाणी वापरता त्या पाण्याची क्वालिटी कशी आहे, जर पाण्याची क्वालिटी चांगली असेल तर तणनाशकाचा रिझल्ट जो आहे तो निश्चितच तुमचा चांगला येणार आहे. पाण्याची क्वालिटी जर खराब असेल आणि तुम्ही जरी ह्या सर्व गोष्टी जरी फॉलो केल्या तरी तुमचा तणनाशकाचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला मिळत नाही, पाहिजे असा मिळत नाही.
मिळत.